हाग्गय अध्याय एक. दारयावेश राजाच्या कारकिर्दीच्या दुसऱ्या वर्षी सहाव्या महिन्याच्या प्रतिपदेस यहूदाचा प्रांताधिकारी शल्तीएल याचा पुत्र जरुब्बाबेल व मुख्य याजक यहोसादाकाचा पुत्र यहोशवा यास हाग्गय संदेष्ट्याच्या द्वारे परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते हे. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, हे लोक म्हणतात की वेळ अजून आली नाही, परमेश्वराचे मंदिर बांधण्याची वेळ अजून आली नाही. तेव्हा परमेश्वराचे वचन हाग्गय संदेष्ट्याच्या द्वारे प्राप्त झाले ते असे: इकडे मंदिर ओसाड पडले असून तुम्ही स्वतः आपल्या तख्तपोशीच्या घरात राहावे असा समय आहे काय? आता सेनाधीश परमेश्वर म्हणतो, तुम्ही आपल्या मार्गाकडे लक्ष पुरवा. तुम्ही पुष्कळ पेरणी करिता, पण हाती थोडे लागते. तुम्ही खाता, पण तृप्त होत नाही. तुम्ही पिता, पण तुमची तहान भागत नाही. तुम्ही कपडे घालिता, पण त्यांनी तुम्हास ऊब येत नाही. मजूर मजुरीने पैसा मिळवून जसे काय भोक पडलेल्या पिशवीत टाकीतो. सेनाधीश परमेश्वर असे म्हणतो की तुम्ही आपल्या मार्गाकडे लक्ष लावा. डोंगरावर जाऊन लाकडे आणा व मंदिर बांधा. त्याने मी प्रसन्न होईन व माझा महिमा प्रगट करीन, असे परमेश्वर म्हणतो. तुम्ही पुष्कळाची अपेक्षा केली, पण हाती थोडे लागले. जे तुम्ही घरी आणले त्यावर मी फुंकर घातला. हे का, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. कारण हेच की माझे मंदिर ओसाड पडले असून तुम्ही प्रत्येक आपापल्या घरासाठी धडपड करीत आहात.
म्हणून तुम्हामुळे आकाशाने दहीवर आवरून धरिले आहे, भूमीने आपला उपज आवरून धरिला आहे. मी देशावर अवर्षण बोलाविले आहे. पर्वतांवर, पिकांवर, द्राक्षारसावर, तेलावर, भूमीच्या उपजावर, माणसांवर, पशूंवर व तुमच्या हातच्या सर्व कमाईवर अवर्षण बोलाविले आहे. तेव्हा शल्तीएलाचा पुत्र जरुब्बाबेल व मुख्य याजक यहोसादाकाचा पुत्र यहोशवा यांनी सर्व अवशिष्ट लोकांसह आपला देव परमेश्वर याच्या वाणीस मान दिला. आपला देव परमेश्वर याने पाठविलेल्या हाग्गय संदेष्ट्याची वचने मानिली आणि ते लोक परमेश्वराच्या भीतीने वर्तू लागले. मग परमेश्वराचा निरोप्या हाग्गय याने परमेश्वराचा निरोप लोकास कळविला. तो म्हणाला, मी तुम्हाबरोबर आहे असे परमेश्वर म्हणतो. यहूदाचा प्रांताधिकारी शल्तीएल याचा पुत्र जरुब्बाबेल, मुख्य याजक यहोसादाक याचा पुत्र यहोशवा व सर्व अवशिष्ट लोक यांच्या आत्म्यास परमेश्वराने स्फूर्ती दिली. तेव्हा ते जाऊन आपला देव सेनाधीश परमेश्वर याचे मंदिर बांधण्याच्या कामास लागले. हे दार्यावेश राजाच्या कारकिर्दीच्या दुसऱ्या वर्षी सहाव्या महिन्याच्या चोवीसाव्या दिवशी घडले. हाग्गय अध्याय दोन. सातव्या महिन्याच्या एकविसाव्या दिवशी हाग्गय संदेष्ट्याच्या द्वारे परमेश्वराचे वचन प्राप्त झाले ते असे: आता यहूदाचा प्रांताधिकारी शल्तीएल याचा पुत्र जरुब्बाबेल, मुख्य याजक यहोसादाक याचा पुत्र यहोशवा आणि अवशिष्ट लोक यास असे विचार, ज्याने या मंदिराचे पूर्वीचे वैभव पाहिले आहे असा तुमच्यामध्ये कोणी उरला आहे काय? आता त्याची काय दशा तुम्हास दिसते? ते शून्य झाले आहे असे तुमच्या नजरेस पडत नाही काय?
हे जरुब्बाबेला, हिम्मत धर, असे परमेश्वर म्हणतो. हे मुख्य याजका, यहोसादाकाच्या पुत्रा यहोशवा, हिम्मत धर. परमेश्वर म्हणतो, देशातल्या सर्व रहिवाशांनो, हिम्मत धरा व कामास लागा. मी तुम्हा बरोबर आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. तुम्ही मिसर देशातून निघाला तेव्हा तुम्हाबरोबर केलेला करार कायम आहे व माझा आत्मा तुमच्या ठाई कायम आहे. तुम्ही भिवू नका, कारण सेनाधीश परमेश्वर असे म्हणतो, आणखी एकदा लवकरच मी आकाश व पृथ्वी, समुद्र व कोरडी जमीन ही हलवून सोडीन. मी सर्व राष्ट्रास हलवून सोडीन, म्हणजे सर्व राष्ट्रातील निवडक वस्तू येतील, आणि मी हे मंदिर वैभवाने भरीन, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. रुपे माझे आहे, सोने माझे आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. या मंदिराचे शेवटले वैभव पहिल्यापेक्षा श्रेष्ठ होईल, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. मी या स्थळाला शांती देईन, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो. दार्यावेशाच्या कारकिर्दीच्या दुसऱ्या वर्षी नवव्या महिन्याच्या चोवीसाव्या दिवशी हाग्गय संदेष्ट्याच्या द्वारे परमेश्वराचे हे वचन आले. सेनाधीश परमेश्वर असे म्हणतो, याजकास शास्त्रार्थ विचारा की कोणी समर्पित मांस आपल्या वस्त्रांच्या पदरात घेऊन जात असता त्याच्या पदराचा भाकरीला, कालवणाला, द्राक्षारसाला, तेलाला किंवा इतर कोणत्याही अन्नाला स्पर्श झाला तर ते पवित्र होईल काय? तेव्हा याजकांनी नाही असे उत्तर दिले. मग हाग्गय म्हणाला, प्रेताचा स्पर्श झाल्यामुळे कोणी अशुद्ध झालेला यापैकी कशासही शिवला तर ते अशुद्ध होईल ना? तेव्हा याजकांनी होईल असे उत्तर दिले.
हग्गयाने म्हटले, परमेश्वर म्हणतो की या लोकांची व या राष्ट्राची माझ्या दृष्टीने अशीच स्थिती आहे आणि त्यांच्या हातचे प्रत्येक काम असेच आहे. तेथे ते जे अर्पण करीतात ते अशुद्ध आहे. आजपासून मागची म्हणजे परमेश्वराच्या मंदिराचा दगडावर दगड रचण्यापूर्वीची जी स्थिती होती तिच्याकडे लक्ष पुरवा. त्या सर्व दिवसात कोणी वीस मापे धान्याच्या राशीकडे गेला तर त्याच्या हाती दहा लागत. द्राक्षकुंडातून पन्नास पात्रे भरून काढावयास गेला तर त्याला वीसच मिळत. मी तुम्हावर, तुमच्या हातच्या सर्व कामांवर तांबेरा, भेरड व गारा ह्यांचा मारा केला, तरी तुम्हातला एकही मजकडे वळला नाही, असे परमेश्वर म्हणतो. यास्तव आजपासून मागच्या म्हणजे नवव्या महिन्याच्या चोवीसाव्या तारखेस परमेश्वराच्या मंदिराचा पाया घातला त्या मागच्या काळाकडे लक्ष पुरवा. कोठारात काही धान्य आले आहे काय? द्राक्षालता, अंजिराचे झाड, डाळिंब व जैतून यास काही फळ आले नाही. आजच्या दिवसापासून मी तुम्हास आशीर्वाद देईन. महिन्याच्या चोवीसाव्या दिवशी हग्गयाला परमेश्वराचे वचन दुसऱ्याने प्राप्त झाले की, यहूदाचा प्रांताधिकारी जरुब्बाबेल यास सांग, मी आकाश व पृथ्वी ही हलवून सोडीन. मी राज्यांचे तख्त उलथून टाकीन, राष्ट्रांच्या राज्यांचे बल नष्ट करीन, रथ व रथी उलथून टाकीन, घोडे व त्यावरले स्वार पतन पावतील. प्रत्येक आपल्या भावाच्या तरवारीने पडेल. सेनाधीश परमेश्वर म्हणतो, त्या दिवशी हे जरुब्बाबेला, शल्तीएलाच्या पुत्रा, माझ्या सेवका, मी तुला घेऊन मुद्रेच्या अंगठीसारखे करीन, असे परमेश्वर म्हणतो, कारण मी तुला निवडिले आहे, असे सेनाधीश परमेश्वर म्हणतो.